देगलूर शहरामध्ये देगलूर पोलीस ठाणे अंतर्गत जे अ, फरार अ, आरोपी होते, जे मर्डर केलेले, त्यांना देगलूर शहरातील त्यांचं पथक, डी पीचं पथक आपण पाहू शकता की मोठ्या अ, शिताफीनं या लोकांना देगलूर शहरामध्ये देगलूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, गिरीश सर मुंडे गिरीश सर, मारुती मुंडे सर, तसेच पी I Phad sir व त्यांचं पथक आपण पाहू शकता की आज या दो या तिघांना मोठ्या शिताफीने त्यांचं पथक अतिशय परिश्रम करून त्यांना आज अ, आरोपींना जेरबंद करण्यात आलं आहे आणि देगलूर पोलीस ठाण्याअंतर्गत त्यांना आज इथं आणण्यात आले. आपण पाहू शकता की अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल, या तिघ आरोपी आपल्या ताब्यात आले आणि त्यांच्यावर अ, मर्डरचं अ, केस होतं त्यांच्यावर, त्यांनी आपण शिताफीनं अटक केल्यात तुमच्या टीमनं, काय सांगाल?
सर, मागील मे दोन हजार चोवीसमध्ये नमूद आज येथे हजर असलेले आरोपी याने कल्हेर पोलीस स्टेशन, जिल्हा संगारेड्डी, राज्य तेलंगणामध्ये एक मर्डर केलेला होता. त्या मर्डरच्या अनुषंगाने गुरण पंचेचाळीस अब्लिक दोन हजार चोवीस तीनशे त्रेसष्ट प्लस मर्डर जुन्या I P C सेक्शनप्रमाणे दाखल आहे आणि मागील चार महिन्यापासून सदरचे आरोपी हे फरार होते. चार महिन्यापासून संगारेड्डी जिल्ह्याचं पथक, कल्हेर पोलीस स्टेशनचं पथक हे यांच्या मागावर होते, परंतु हे त्यांचं स्वतःचं अस्तित्व लपून छपून म्हणजे वावरत होते आणि हे माहिती आम्हाला मिळाली असता आम्ही आमच्या डी बी टीमला पाठवून तयारीनिशी आज रोजी त्यांना शिताफीने ताब्यात घेतलेले आहे आणि त्या तिन्ही आरोपींना मेडिकल करून जे कल्हेर पोलीस स्टेशनचे काही स्टाफ आलेला आहे त्यांच्या ताब्यामध्ये आम्ही देत आहोत.
सर, आरोपी नंबर एक, दोन, तीनचं नाव सांगा.
आरोपी नंबर यापूर्वी सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपीला अरेस्ट केलेला आहे आणि आज रोजी महादेव राजू वाघमारे, वय तेवीस वरे वर्षे, राहणार क्रांतीनगर देगलूर, योगेश महादेव धुळगंडे, वय पंचवीस वर्षे, राहणार शारदानगर देगलूर, तसेच सचिन संजीव मुधोळकर, वय सव्वीस वर्षे, राहणार देगाव नाका देगलूर, तालुका देगलूर यांची नावे आहेत.
सर, यांनी नेमकं मर्डर कोणाचे केले आणि काय मर्डर केलेले ते ना नावाचे नाव सांगा.
तर हा जे काय मर्डर आहे, सासरा आणि जावई याच्यामधला प्रकार आहे आणि प्रॉपर्टीसाठी घडलेला आहे, एवढी आम्ही माहिती इतपत आम्हाला आहे.
आपण पाहू शकता की आज देगलूर पोलीस स्टेशन अंतर्गत आज या तिघा आरोपींना अतिशय जेरबंद केलं आहे आणि अ, टीम जे टीम आहे आपली, जे देगलूर पोलीस स्टेशनच्या टीम आणि फडसाहेब जे पोलीस उपनिरीक्षक फडसर त्यांची टीमनं आज काय आपण पाहू शकता की मोठ्या चांगली कामगिरी देगलूर शहरातून होत आहे की अनेक जेरबंद जे चोरीचे आहेत, चोर चोरे आहेत आणि आत जे मर्डर केले तीन आरोपी यांना जेरबंद करण्यात आज देगलूरच्या पोलीस ठाण्याअंतर्गत त्यांना आज जेरबंद करण्यात आला आहे. आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे sir, P I Maruti Phad sir, police उपनिरीक्षक, त्यांची बी टीम जे टीम आहे त्या टीमनं अति शिताफीने या तिन्ही आरोपींना देगलूर शहराच्या पोलीस स्टेशनत जेरबंद केला आहे. देगलूर शहरातून मी सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur.